नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पहिला श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि नागपंचमीचा भावाचा उपवाससुद्धा आहे. तर दोन उपवास एकाच दिवशी आलेले आहेत. तर तशाच आज त्या विशेष मी बनवणार आहे मस्त असे साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तेही मोकळी फडफडीत अशी साबुदाणा खिचडी आज आपण बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये एक वगराळ तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल आपलं आता चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलंच आहे. बटाट्याच्या छान अशा पातळ पातळ चकत्या केलेल्या आहेत. बऱ्याच बटाट्याचे साधारण दोन बटाटे मी मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम पातळ तेलामध्ये बटाटा टाकून छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बटाटा न उकळता अशी चकल्याची जर खिचडी बनवला तर खायला एकदम छान लागते आणि बटाटा पण मस्त लागतो. तर बटाटा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये छान खरपूस बटाटा लागण्यासाठी एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे मी. खिचडीला तर मीठ टाकणारच आहे, पण बटाट्याला सुद्धा मीठ टाकलं ना छान असा परतला पण जातो, खरपूस पण लागतो. त्यासाठी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे बारक्या चमच्यानी. बटाटा चांगला आपल्याला परतून घ्यायचा, एक चांगलं मस्त झाकण ठेवायचं आहे. थोडासा बटाटा आपल्याला वापरून घ्यायचा आहे. तर आता खिचडीला लागणार आहे आपल्या शेंगदाण्याचं कूट. तर मी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहे. तर मिक्सरमधून आपल्याला हे शेंगदाणे छान असे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त मोठा नाही, ओबडधोबड आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता ही स साबुदाणा मी सकाळी भिजत टाकलेला होता, तरी मी नऊ वाजता टाकलेला होता. तर आता साधारण वाजलेले आहे ती एक दीड वाजलेला आहे. तर बघू शकता एकदम छान अशी खिचडी आपला साबुदाणा असा फडफडीत झालेला आहे, एकदम चिकटपणा अजिबात नाही राहिलेला. एका चमच्याने आपण ही साबुदाणा चांगला असा मोकळा करून घेणार आहे. साबुदाणा भिजाय घातलं ना स्वच्छ धुवायचा, पहिलं पाणी काढायचं आहे आपल्याला. असं थोडं पाणी टाकलं ना साबुदाणा एकदम छान भिजतो. तर बघू शकता इकडं आपला बटाटा पण छान असा वापरलेला आहे, एकदम छान असा लालसर कलर आलेला आहे. तर एकदम असे असा जर बटाटा परतून खिचडी बनवली ना तर बटाट्याला आपल्या एक वेपर्ससारखी चव येते आणि खिचडी खायला आपली छान लागते. तर बटाटा आता आपण काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये, कारण आपल्याला त्याच कढईमध्ये खिचडी बनवायला घ्यायची आहे. तर भरपूर बटाटा मी टाकलेला आहे. अर्धा किलो खिचडीमध्ये दोन बटाटे टाकलेले आहेत मोठे मोठे. बटाटा मुलांना खूप आवडतो खिचडीमध्ये. तर परत मी तीच कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. आता खिचडी बनवण्यासाठी टाकणार आहे दोन चमचे वगराळे तेल टाकणार आहे मी. थोडंसं खिचडीला तेल तर जास्त लागतं कारण मऊ होती चांगली. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर बारीक एकदम छान मिरची कुरून घेतलेली आहे. दोन तीन चार मिरच्या मी त मोठ्या टाकलेल्या आहेत, ती खाण्यासाठी टाकलेल्या आहेत आपल्या खिचडीसोबत. छान लागते मिरची आपण तळलेली.
मिरची चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची परतलेली आहे तरी साबुदाणा भिजलेला आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि साबुदाणा मिरचीला थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम छान असे फडफडीत साबुदाणा आपला भिजलेला आहे. तर थोडंसं परतून घेऊया. जे शेंगदाण्याचा आपण कुट्टा केलेला आहे ते सुद्धा आपल्याला वरून टाकून द्यायचं आहे. बघू शकता थोडासा असा ओबडधोबड आहे, थोडेसे अर्धे शेंगदाणे आहे, थोडे बारीक झालेले. असं शेंगदाण्याचा कुठं टाकला ना एकदम छान होती खिचडी. जास्त तुम्ही एकदम बारीक करून टाकला तर एकदम खिचडी असं चिकट होते, फडफडीत होत नाही. तर बघू शकता आपली खिचडी किती छान अशी मस्त फडफडीत झालेली आहे. शेंगदाण्याचा कुट्टा टाकून चांगलं मी एकदा परतून घेतलेलं आहे. खिचडी छान परतलेली आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण मीठ आपण बटाट्यात पण टाकलेलं आहे तर थोडंसं प्रमाण बघूनच आपण खिचडीला मीठ टाकणार आहे. मीठ टाकून झालेलं आहे तर खिचडी चांगली आपण एकदा परतून घेणार आहे परत. हे बघा बघू शकता इकडे थोडा वेळ मी झाकण ठेवून ठेवलेलं होतं छान असं वापरण्यासाठी खिचडी. तर साबुदाणा शेंग शेंगदाणे मीठ वगैरे सगळं टाकून एक झाकण लावून ठेवलं होतं. तर छान अशी थोडी खिचडी वापरलेली आहे. खिचडीला एक वाफ बसल्याच्या नंतर मी टाकणार आहे आपले परतल्याला बटाटा टाकून घेणार आहे. बटाट्याचे काप टाकून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा छान अशी खिचडी परतून घ्यायची आहे. परत बटाटा आणि क साबुदाणा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत चांगलं बटाटा पण खिचडी गरम होते, कढईसुद्धा चांगली गरम होते आपली. आणि परत आपल्याला मग झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. प्रत्येक दोन मिनिटासाठी आपण ही ठेवणार आहे खिचडी मस्त अशी. हे बघा बघू शकता छान अशी वाफ लागलेली आहे आणि आता खिचडी आपली खाण्यासाठी एकदम तयारच आहे. तर बघू शकता किती छान अशी फडफडीत, अजिबात चिकटपणा झालेला नाही आहे खिचडीला सुद्धा. आपला एकदम छान अशी मस्त खिचडी आपली खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. चला तर मग मैत्रिणी आपण आता घेणार आहे प्लेटमध्ये, कारण आता दुपार झालेली आहे, भूक पण लागलेली आहे. तर बघू शकता मस्त आपली छान गरम गरम खिचडी एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम फडफडीत झाली. अशी फडफडीत खिचडी खिचडी झाली ना मस्त खायला पण छान लागते ना आवडती पण. चिकटपणा अजिबात खिचडीमध्ये झालेला नाहीये.
मस्त गरम गरम खिचडी आता खाण्यासाठी तयारच झालेली आहे. वरून थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत, तुम्हाला आवडत असली तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, कारण खिचडीमध्ये आपण शेंगदाणे टाकलेलेच आहे. आणि मस्त अशी छान तळून मिरची घ्यायची आहे, झणझणीत मिरची, आणि थोडासा लिंबू पिळला ना खायला एकदम खिचडी मस्त लागते. गरम गरम खिचडी खाण्याची मजाच वेगळी. मग आजचे तुम्हाला साबुदाणा खिचडी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.